आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर जिल्ह्यात आता राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. यातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता या जिल्ह्यात विशेष लक्ष घातलेलं आहे. त्यांचा दोन मे रोजी चंदगड तालुक्यात भव्य नागरी सत्कार आणि शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. चंदगड तालुक्यातच हा मेळावा आयोजित करण्यामाग विशेषतः आणि जे राजकीय कारण आहे तो म्हणजे या तालुक्यात त्यांचा राष्ट्रवादी पक्ष भक्कम करणे. तो भक्कम करायचा असेल तर राजेश पाटील यांना एखादं महामंडळ किंवा अन्य कोणतं तरी पद देणं अत्यावश्यक आहे. त्यामुळं दोन मे रोजी होणाऱ्या या भव्य नागरी सत्कार समारंभात चंदगडकरांना निश्चितपणे उपमुख्यमंत्र्यांकडून मोठा शब्द मिळणार हे नक्की आहे. तो शब्द नेमका कोणता असेल त्याची घोषणा निश्चितपणे होईल, पण या निमित्तानं चंदगड तालुक्यात राष्ट्रवादी पक्ष भक्कम करण्यासाठी अजित पवार हे निश्चितपणे कोणता तरी शब्द देण्याची चिन्ह आहेत. कारण आता मुळात राष्ट्रवादी पक्षाची जी काय ताकद आहे ती जिल्ह्यात कमी आहे. कागलचे हसन मुश्रीफ हे एकमेव आमदार आणि मंत्री सोडले तर इतर ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचा आमदार नाही. चंदगड, आजरा, गडहिंग्लज, राधानगरी या भागातच गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी पक्ष आहे. तरीही पुन्हा राष्ट्रवादी पक्षात दोन भाग झाल्यानंतर त्याच्या ताकदीचं विभाजन झालं, म्हणजे मूळ ताकद कमी आणि त्यातच विभाजन, यामुळे राष्ट्रवादी पक्षाची ताकद पुन्हा एकदा या भागात निर्माण करायची असेल तर पक्षाला, कार्यकर्त्यांना ताकद देण्याची निश्चितपणे गरज आहे आणि ती ताकद देण्याच्या दृष्टीनं अजित पवार यांचा कोल्हापूर दौरा आहे. मुळात विधानसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार राजेश पाटील असताना इथं बंडखोरी झाली, भाजपनं बंडखोरी केली. त्या बंडखोरीचा फायदा राष्ट्रवादी पक्षाला झाला नाही, उलट मोठा फटका बसला आणि राजेश पाटील यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. यामुळे आता महायुतीतल्या बंडखोरीचा फटका बसलेल्या राजेश पाटील यांचं पुनर्वसन हे अजित पवार निश्चितपणे करतील, कारण या तालुक्यात राष्ट्रवादीला भक्कमपणे पुन्हा उभं करायचं असेल तर काही ना काही या नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना द्यावं लागणार आहे. गोकुळ दूध संघात ही असाच दगाफटका झाला आणि राजेश पाटील यांच्या दोन्ही उमेदवारांचा पराभव झाला. त्यानंतर जिल्हा बँकेत त्यांना संधी मिळाली, या सगळ्या पार्श्वभूमीवर आता अजित पवारांचा जो दौरा होत आहे या दौऱ्यात राष्ट्रवादी पक्ष भक्कम करण्याच्या दृष्टीनं काही ना काही पावले उचलले जातील. कारण आता आमदार भाजपचा आहे, त्यामुळं हा पक्ष वाढीसाठी भाजपकडून निश्चितपणे प्रयत्न होतील. दुसरीकडे अनेक कुपेकर गट आहे, तो विभागाला गेलेला आहे. राजेश पाटलांचा गट इथं आहे. इतर छोटे छोटे घटक आहेत. या सगळ्या गटांना एकत्र करून राष्ट्रवादीची मूळ ताकद कायम ठेवण्यासाठी इथं निश्चितपणे प्रयत्न होतील. हे प्रयत्न काय होतील हे उद्याच्या मेळाव्यात घोषणा होईल. मंत्री हसन मुश्रीफ याबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष सुनील तटकरे हे सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चंदगड विधानसभा व माजी आमदार राजेश दादा पाटील प्रेमी कार्यकर्त्याच्या वतीनं शुक्रवारी दोन मे रोजी महालक्ष्मी मैदान अडकूर येथे हा मेळावा होणार आहे. यामुळे या मेळाव्यात चंदगडकरांना अजित पवार यांच्याकडून कोणता शब्द मिळणार याचीच प्रचंड उत्सुकता आहे.